माझी भूमिका हीच आहे की मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं. हा, मी आंदोलन करत नाही, मी उपोषणाला बसत नाही, मी शिव्या घालत नाही, परंतु की माझ्या वडिलांनी पहिलं योगदान दिलं किंवा बलिदान दिलं हे आमच्या हृदयामध्ये, त्यांना आम्ही त्याच्याबद्दल काम करतो. पोल्ट्रीला आम्हाला कर्ज नाकारलं, पण वाहनाला लगेच ते मंजुरी देते. म्हणजे कुठेतरी जे आमचे शोरूम्स आहेत, हे शोरूम्स महाराष्ट्रामध्ये कमीत कमी नगर जिल्ह्यामध्ये आपला माल खपत करण्यासाठी कुठं दुरुपयोग होत नाही ना, याची शोरूमवाल्यांनी काळजी घ्यावी. ज्याला गरज आहे, म्हणजे असं नाही की प्रत्येकाकडे टार्गेट दिला जातो ट्रॅक्टरवाल्यांकडे, म्हणून आपला टार्गेट संपवण्यासाठी महामंडळाच्या योजनेमधून घे रे, काढ रे एल वाय, तुला व्याज परताना मिळणार आहे, मग तुला काय अडचण आली तर आम्ही मदत करू. अशा प्रकारे थोडंसं दुरुपयोग होऊ नये ही त्यांनी त्या ठिकाणी काळजी घेण्याचं आहे. तर म्हणजे या जिल्ह्यामध्ये मी दोन हजार साली मार्च महिन्यामध्ये आलो होतो आणि त्याच्या अगोदर आम्ही आढावा बैठक घेत होतो. त्यावेळेला मार्च महिन्यामध्ये सात तालुका म्हणजे उत्तर, त्यावेळचा नगर, नगर जिल्ह्यातलं उत्तरच्या परिसरामध्ये सात तालुक्याच्या <coughs> सॉरी सात तालुक्याचा आम्ही दौरा केला होता. आणि त्या दोन हजार मार्च महिन्यामध्ये महामंडळाची जिल्ह्याची फक्त सतराशे लाभार्थींची संख्या होती. आज मी दोन हजार पंचवीसला या ऑगस्ट महिन्यामध्ये येत असताना आज जिल्ह्यामध्ये अठरा हजार मराठा उद्योजक त्या ठिकाणी झालेले आहेत. महामंडळाची पुनर्रचना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना झाली. ज्या वेळेला कोपर्डीची घटना घडल्यानंतर महाराष्ट्रातले सर्व मराठा संघटना एकत्र झाल्या आणि प्रत्येकाने इतर समाजाला आरक्षणाचे फायदे मिळाले, महामंडळाच्या योजनेचा लाभ मिळाला, शैक्षणिक योजना मिळाली, तशी मराठा समाजालाही मिळाली पाहिजे. कालांतराने त्याच्यामध्ये कुणबी मराठा हा शब्द वाढवण्यात आला, जो एकनाथ शिंदेच्या काळात तो पूर्णही झाला. तर अशा परिस्थितीमध्ये महामंडळाची पारंपरिक परिस्थिती अशी होती की शासन त्या ठिकाणी थोडं योगदान सबसिडीच्या माध्यमातून द्यायचं, काही महामंडळ केंद्र शासन त्या सबसिडीच्या माध्यमातून योगदान देतं, त्याच्यानंतर काही रक्कम लाभार्थी भरतो आणि उर्वरित रक्कम बँका देतात. अशा परिस्थितीमध्ये प्रचंड महामंडळाची काही गैरव्यवहार हे मागच्या काही वर्षात म्हणजे ज्या वेळेला दोन हजार सोळाच्या अगोदर त्या ठिकाणी लक्षात आलं आणि मराठा समाजाला न्याय देताना मराठा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे हा उद्दिष्ट आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी राखण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून व्यवसाय करण्याकरिता बँकेमधून कर्ज आणि जे कर्ज आपण घ्याल त्या कर्जाचं व्याज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ देतं. ही योजना पाच वर्षासाठी होती, दहा लाखाकरिता. कालांतराने आदरणीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर सात वर्षासाठी पंधरा लाख त्या ठिकाणी करण्यात आले. गटकर्ज पहिल्या टप्प्यामध्येही त्या ठिकाणी पन्नास लाखाचं होतं, आताही गटकर्ज पन्नास लाखाचं आहे. महाराष्ट्रामध्ये आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत दीड लाख मराठा उद्योजक त्या ठिकाणी झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका, कोऑपरेटिव्ह बँका या सगळ्या संस्थेने मिळून बारा हजार सहाशे कोटीचं कर्ज वाटप दिलेलं आहे. राज्य सरकारने महामंडळाच्या माध्यमातून बाराशे बावीस कोटीचा व्याज परतावना महाराष्ट्राच्या लाभार्थ्यांना दिलेला आहे. आता आपल्या अहिल्यादेवी नगर जिल्ह्यामधली परिस्थिती, एकूण अठरा हजार लाभार्थी, त्यात चौदाशे साठ कोटीचं कर्ज वाटप या ठिकाणी झालेलं आहे आणि एकशे तेवीस कोटीचा व्याज परतावना दिलेला आहे. आपण I R to हे प्रकरण म्हणू की I R to प्रकरण म्हणजे आम्ही गट कर्ज म्हणतो. आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण एकशे चार योजना आहेत, चार लोकांनी लाभ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पन्नास कोटीचं कर्ज वाटप झालेलं आहे आणि आजपर्यंत आम्ही दोनशे तीस कोटीचा व्याज परतावा दिलेला आहे. खरं म्हणजे दोन हजार वीस ला मार्च महिन्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की कोरोना त्या ठिकाणी आलं होतं आणि म्हणून तो दौरा उरकून परत एक आठवड्यानंतर आम्ही दौरा करणार होतो, परंतु त्यावेळेला दौरा घेता आला नाही. महामारीच्यामुळे केंद्र सरकारने पूर्ण भारत देशामध्ये, विश्वामध्ये काही बंधनं आली आणि मग तो कोरोनाच्यामुळे पाच सहा महिने काही करताच आलं नाही. परंतु कालांतराने मग आमचंही संचालक मंडळ त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरेंनी बरखास्त केलं आणि मग मी काय चेअरमन नव्हतो, त्याच्यामुळे अधिकृतपणे काय दौरे झाले नाही. परंतु आदरणीय एकनाथ शिंदे साहेब परत राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मला कामाची संधी परत महामंडळात दिल्यानंतर आज आम्ही खूप चांगलं स्वरूप आहे. आजच्या बैठकीमध्ये एक पाहिलं की राष्ट्रीयकृत बँकांकडनं थोडीशी हलगर्जीपणा होतोय. जे आमचे प्रायव्हेट बँक आहेत आणि कोऑपरेटिव्ह बँक आहेत, या बँकेने व्हेकल लोनवरती फोकस केलेला आहे. व्हेकल लोन म्हणजे काय? वाहन कर्ज. वाहन कर्ज म्हणजे काय की तुम्ही ट्रॅक्टर घेतलात, तुम्ही ट्रक घेतली, तुम्ही पिकअप घेतलं, तुम्ही टुरिस्ट व्हेकल्स घेतले. आता नो डाऊट की त्याच्यामध्ये मॉर्गेज द्यावा लागत नाही कारण वाहनच असतं, परंतु इतर व्यवसायावरतीही प्रायव्हेट बँकेने कर्ज देणं त्यांना बंधनकारक आहे. मगाशी एका लाभार्थ्यांनी तक्रार केली की साहेब आम्हाला कोटक बँकेमध्ये आम्ही गेलो त्यावेळेला पोल्ट्रीला आम्हाला कर्ज नाकारलं, पण वाहनाला लगेच ते मंजुरी देते. म्हणजे कुठेतरी जे आमचे शोरूम्स आहेत, हे शोरूम्स महाराष्ट्रामध्ये कमीत कमी नगर जिल्ह्यामध्ये आपला माल खपत करण्यासाठी कुठं दुरुपयोग होत नाही ना, याची शोरूमवाल्यांनी काळजी घ्यावी. ज्याला गरज आहे, म्हणजे असं नाही की प्रत्येकाकडे टार्गेट दिला जातो ट्रॅक्टरवाल्यांकडे, म्हणून आपला टार्गेट संपवण्यासाठी महामंडळाच्या योजनेमधून घे रे, काढ रे एल वाय, तुला व्याज परताना मिळणार आहे, मग तुला काय अडचण आली तर आम्ही मदत करू, अशा प्रकारे थोडंसं दुरुपयोग होऊ नये ही त्यांनी त्या ठिकाणी काळजी घेण्याचं आहे. आजच्या बैठकीमध्ये अपेक्षित कलेक्टर साहेब होते, परंतु कलेक्टर साहेबांचं दोन दिवसाचं तीन दिवसाचं काही प्रशिक्षण आहे. ओबीसी साहेब पण अचानकपणे मुंबईच्या एक बैठकीला गेले, परंतु आमचे जे एल डी एम आहेत यांनी या बैठकीमध्ये खूप चांगला प्रतिसाद दिला.
या महामंडळाच्या माध्यमातून कोड जनरेट झालेला आहे. जसं मुख्यमंत्री योजनेमध्ये काही कोड आहेत, पंतप्रधानांच्या योजनेमध्ये कोड आहेत आणि हे कोड काय करतं की एखाद्या बँकेमध्ये तुम्ही गेलात आणि तर जर त्या कोडवरती जर त्यांनी क्लिक केलं तर त्या कोडची किती प्रकरणं जिल्हा स्तरावरती त्या बँकेने पूर्ण केली आणि किती बँकेच्या ब्रांचमध्ये ते प्रलंबित आहेत हे त्यामध्ये दिसतं. आणि नुकतंच काही महिन्यापूर्वी महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्राने तो कोड जनरेट केलेला आहे आणि एल डी एम साहेबांनी आता खबरदारी घेतली की यानंतरच्या जे काही नोंदी होतील अर्जाच्या त्या नोंदी सगळ्या कोडवरती होतील आणि ज्या बँकांना कोड मिळाले नाही त्याकरिताही आम्ही बँक ऑफ महाराष्ट्राशी त्या ठिकाणी चर्चा करू. या जिल्ह्यामध्ये चांगल्या सूचना आल्यात. त्या सूचना आहेत की एखादं पोर्टल असावं जिल्हा स्तरावरती, डिस्ट्रिक्ट लेवलची ज्याला आम्ही ब्लॉक लेवल मीटिंग म्हणतो ज्याच्यामध्ये तहसीलदार आणि एल डी एम असतात, त्या ब्लॉक लेवलच्या मीटिंगमध्ये पण आता हळूची जनजागृती करणं गरजेचं आहे आणि जिल्ह्यामध्ये कारभार कसा वाढेल याच्यासाठी आता लक्ष केंद्रित झालं करणं गरजेचं आहे. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये एक महत्त्वाच्या दोन गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो. नऊ जूनला खरं म्हणजे एक महामंडळाच्या कार्यालयामध्ये काही पक्षाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांनी आग्रह केला की दोन स्पेसिफिक एजंटला घेऊन आले होते जे महामंडळाचे एजंट आहेत आणि ते आमच्या कर्मचाऱ्यांना थोडंसं त्यांनी म्हणतात ना द दहशत केल्यासारखं झालं आणि त्यांनी हा शब्द वापरला की तुम्ही हे जर दोघं आले तर तुम्ही यांची लगेच कामं करायची. खरं म्हणजे आम्ही एजंट लोकांना कुठेही स्थान देत नाही. ते एजंटची नावं मलाही माहिती आहेत, परंतु हे चुकीचं आहे. जिल्ह्यामध्ये एजंटगिरी थांबली पाहिजे, कारण हे एजंट एल वाय काढायला दहा हजार रुपये घेतात जिथे एक रुपया लागत नाही. व्याज परतावा मिळवून देतो म्हणून ते जास्त पैसे आकारतात, हे बेकायदेशीर आहे. खरं म्हणजे लाभार्थी पुढे येऊन तक्रार देत नाही, परंतु अशा कित्येक तक्रारी आमच्याकडे या ठिकाणी आलेल्या आहेत. म्हणून मी माझ्या जिल्ह्यातल्या सर्व लाभार्थ्यांना एकच विनंती करतो की आपण एजंटच्या नादाला लागू नका. महामंडळाचं कार्यालय आहे, लाभार्थी जर स्वतः महामंडळाच्या कार्यालयामध्ये जर गेला तर त्याचे तिकडे प्रकल्प, त्याचे काही प्रश्न, त्याचे काही होल्डचे केसेस लगेच मार्गास लावला जाईल. पण एजंटकडे जाऊन तुम्ही चुकीच्या दिशेला जाऊ नका, ही माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे. या जिल्ह्यामध्ये काही असे नामवंत लोक आहेत जे माझ्या परिचित आहेत, जे सगळे एजंट आहेत, पण त्यांनी काय केलं की त्यांच्या ऑफिसच्या बाहेर माझ्या वडिलांचा फोटो लावला किंवा माझ्याबरोबर जर एखादा फोटो काढला तर ते सोशल मीडियाला दाखवतात आणि असं तर भासवतात की आम्ही नरेंद्र पाटलांची फार जवळ आहोत आणि तुमची कामं आम्ही फार लवकर करू. आणि तो लाभार्थ्याला ज्यावेळेला जातो त्यावेळेला ते त्याच्याकडनं जास्त पैसे आकारतात, हे चुकीचे आहे. त्याच्यामुळे मी आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातल्या असणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना विनंती करतो, चुकूनही एजंटच्या नादाला लागू नका. महामंडळामध्ये एखादं प्रकरण जर प्रलंबित असेल तर ते तुमच्या अपुरं कागदपत्रामुळे आहे, म्हणून कृपया करून ह्याची काळजी घ्या. आजच्या बैठकीमध्ये काही बँकरनी खंत व्यक्त केली की व्याज परतावा लवकर येतो, ही वस्तुस्थिती आहे.
कधी कधी आमच्या लाभार्थ्यांची चूक होते, कधी कधी आम्हाला पैसे उशिरा येतात. मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आदरणीय अजितदादा पवारांनी सगळ्याच महामंडळाला साडेसातशे कोटीचं निधी त्या ठिकाणी राखीव ठेवला आणि माझ्या माहितीप्रमाणे कालच म्हणजे काल रात्री मला मेसेज आला की तीनशे कोटीचं पैसे आपल्या खात्यावरती जमा झालेले आहेत. बँकेमधून अजून एक खूप चांगली चर्चा झाली की काही लाभार्थ्यांचे दोन दोन तीन तीन महिने व्याज परतावा न आल्यामुळे काही एन पी एला जातात, पण आम्ही त्यांच्या सूचनेप्रमाणे एम डी आणि आम्ही एक परिपत्रक काढू आणि लाभार्थ्यांनाही आम्ही अवगत करू की जरी काही तांत्रिक बाबीमुळे जरी पैसे उशिरा आले तरी ते तुम्हाला पैसे मिळणार, तुमचं अकाउंट एन पी एला जाता कामा नये ही तुम्ही काळजी घ्या. परंतु ज्या उद्देशाने राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या योजनेला ताकद दिलेली आहे त्यामध्ये लाभार्थी वाढवण्याचाही आमची जबाबदारी आहे, ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. पुढची एखादी बैठक आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये घेऊ. आमचे विधान परिषदेचे अध्यक्ष सभापती रामजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये घेऊ आणि जास्तीत जास्त मराठा उद्योजक होण्याकरिता आमच्या काही सामाजिक संघटना आहेत, जसं आमच्या सामाजिक संघटना आहेत, मराठा मराठा उद्योजक लॉबी असतील, वर्ल्ड मराठा लॉबी असतील किंवा ज्या मराठा समाजाला न्याय मिळत मिळाला पाहिजे अशा सगळ्या समाजाच्या लोकांशी आम्ही चर्चेमध्ये राहून जास्तीत जास्त मराठा समाजाला या योजनेचा लाभ मिळवून देऊ, एवढंच या ठिकाणी आज बैठकीमध्ये झालं. आणि कलेक्टर परत दौऱ्यावरती आल्यानंतर आमचे डेप्युटी कलेक्टरांनी पण त्याच्यामध्ये थोडासा पुढाकार घेऊन त्यांच्याशी संपर्क साधून परत एक वेगळी बैठक आम्ही या ठिकाणी आयोजित करू.
तुम्ही आता जे सांगितलं की एवढे नगर जिल्ह्यामध्ये अठरा हजार जण केलेले आहेत, तसंच समाजाची संख्या पाहता ही एकदम संख्या अतिशय नगण्य वाटते. नेमकं कारण काय म्हणजे असं काय नेमकं तुमच्या निदर्शनास असं काय आलं?
बघा कसं आहे की ही योजना पहिल्यांदा आता हे महामंडळ अठ्ठ्याण्णव साली सुरुवात झालेली आहे. अठ्ठ्याण्णव सालापासून सुरुवात जरी झालं तर हे प्रत्यक्ष दोन हजार अठरा पासून खरं कामाला लागलं, म्हणजे फार मोठा काळ गेला. पहिल्या योजनेमधून ज्यांनी योजनेचा लाभ घेतला त्या योजनेतनी परतफेड पण केलेली नाही, परंतु अठरा नंतर ज्या पद्धतीने योजना चाललेली आहे ती दीड लाखाला पोहोचलेली आहे, ही चांगली बाब आहे. आता ह्याच्यामध्ये आम्हाला तालुका स्तरावरती दरवर्षी कमीत कमी एक ते दोन हजार लाभार्थी वाढले पाहिजेत, याच्यासाठी आम्ही काही रचना लावणं गरजेचं आहे. जसं माझा एक दौरा उत्तरचा झाला, आता दक्षिणचा राहिलेला आहे तालुका स्तरावरचा दौरा, म्हणून आता पुढच्या कालखंडामध्ये आम्ही तालुका दक्षिणचा तालुका दौराही लावू आणि लोकांपर्यंत जनजागृती करण्याचा प्रयत्न करू, हे आम्ही प्रयत्न करू त्याच्यामध्ये.
राष्ट्रीयकृत बँका फक्त व्हेकल लोन देत आहेत, बाकी वेगवेगळ्या म्हणजे ते इंटरेस्ट दाखवत आहेत.
Correct. Private private
प्रायव्हेट बँका ज्या आहेत, private बँका ज्या आहेत त्या फक्त व्हेकललाच इंटरेस्ट दाखवतात, दुसऱ्या गोष्टींना किंवा उद्योगांना ती इंटरेस्ट दाखवत नाही. त्यासाठी काय करणार?
एक कार्यशाळा पुढच्या काही दिवसामध्ये कलेक्टरांच्या उपस्थितीमध्ये घेऊ, ज्याच्यामध्ये आम्ही बँकर्सचे हार्ट टू हार्ट डिस्कशन करू प्रत्यक्षामध्ये आणि त्यांनाही जाणीव करून देऊ की योजना ही फक्त व्हेकल लोन पुरती मर्यादित नाही, तर वेगळे व्यवसाय आहेत. उदाहरणार्थ एखादा छोटा मोठा व्यवसाय ज्याला पाच लाखाची गरज आहे, ज्याला एखादा छोटा व्यवसाय, कोणीतरी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असेल, एम एस सी एम ई असेल, ॲग्रिकल्चर बिझनेस असेल, याला तुम्ही प्रोत्साहन केलं पाहिजे. काय होतं, हे जेवढे आपले डीलर्स आहेत हे डीलर लगेच कनेक्ट करतात आणि डीलरच्या माध्यमातून हे प्रायव्हेट बँका लगेच त्यांचं कर्ज मंजूर करतात. परंतु पुढच्या काळात कलेक्टरांच्या उपस्थितीमध्ये सामान्य व्यवसायाकरता कर्ज द्या, याच्यासाठी आम्ही त्याच्यामध्ये काही कार्यशाळा आयोजित करू.